आणि आमची 6000ची मागणी आहे, किमान दिव्यांगांना 6000 मानधन भेटलं पाहिजे. इतर अब्दुलजी सत्तार पहिले पण येऊन गेले, त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं की किमान पेन्शन बद्दल एक घोषणा झाली पाहिजे आणि बाकी संदर्भात 30 तारखेच्या मीटिंग झाली पाहिजे. ते काय निरोप घेऊन आलं मला माहित नाही. दानवेजी पण इथं आलेले आहे, दानवेजीचा पण आभार मानतो आणि सत्तार साहेबांचा आभार मानतो. त्यांनी सरकार म्हणून म्हटल्यापेक्षा दिव्यांगांचा मी एक भाऊ आहे, मी त्याचा एक सेवक आहे म्हणून त्यांनी हा पुढाकार घ्यावा.
अब्दुल सत्तारजी, तुम्ही आधी पण आलेले होते, आताही आलेत, काय मेसेज घेऊन आलात? अंबादास दानवे आपल्या सोबत आहेत.
हे बच्चू भाऊनी जो दिव्यांगांसाठी लढा उभा केलेला आहे आणि या लढ्यासाठी आज ते भर पावसामध्ये अर्धा दिवस पूर्ण झालेला आहे, भर पावसात बसलेले आहेत. सरकारकडे त्यांनी <clears throat> आपल्या मागण्या सांगितलेल्या आहेत आणि या मागण्या न्याय मागण्या आहे. त्या न्याय मागण्या सरकारने याला न्याय दिला पाहिजे. आता सत्तार साहेब आलेले, मला वाटतं ते न्याय देऊ शकतील, कारण त्यांना या सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे. ते सर्वसामान्यातले एक व्यक्ती आहेत, मंत्री किंवा सरकार याच्यापेक्षा मला असं वाटतं ते आले होते ते, तर त्यांनी चार लोकांशी चर्चा करतील ना. आल्या आल्या निर्णय एकटा मंत्री नाही घेऊ शकत. त्यांनी मग राज्याचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांच्याशी चर्चा करून ते आले असतील. आता ते त्यांची भूमिका सांगतील.
माननीय दिव्यांग बांधव भगिनी, या गेल्या दुपारपासून मला वाटतं हे आंदोलन चालू आहे. पहिले आंदोलन त्या साईडला होता, तिथून इथपर्यंत आला. मी त्या साईडला गेलो, तिथे माझी गाडी उभी केली आणि तिकडून मी बी इथे आलो. मी पहिलेही त्यांना हात जोडून विनंती केली का शेवटी काही धोरणात्मक निर्णय जे घ्यावा लागतात त्याला फायनान्स, नियोजन हे सर्वकडून येतो. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून ते यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही, परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा केली. त्यांनी सांगितलं की माझ्या वतीने आपण त्यांना बोला की जास्तीत जास्त याच्यामध्ये किती वाढ करता येईल याचा नियोजन या 3-4 दिवसामध्ये करू. आणि 4 दिवस म्हणजे सोमवारी तशी कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटच्या पूर्वी सन्माननीय bachu kadu साहेबाशी ते अनेक विषय त्यांच्या 18 मागण्या आहे. 18 मागण्यामधल्या ज्या ज्या मागण्या तात्काळ मंजूर करण्या, त्याच्यामधली महत्वाची जी मागणी आहे का दिव्यांग बांधवांचा पगार जो आहे, जो मानधन आपण त्यांना देतो, तो मानधन 1500 रुपये आहे, तो 6000 रुपये करावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीमधून मी 1500 आणि 6000 मधला जास्तीत जास्त कसं करता येईल याबद्दल मीही प्रयत्न करेल, त्यांनाही सोबत घेऊन जाईल. आणि मुख्यमंत्री महोदय आता सन्माननीय विरोधी पक्ष नेते पण आहे इथं, ते बी यांना पाठिंबा देण्यासाठी, शेवटी सत्ताधारी असेल, विरोधी असेल किंवा बच्चू भाऊ ही मुवमेंट अनेक अनेक वर्षापासून ते चालवतात.
त्यांची भूमिका पहिल्यांदा
यामध्ये त्यांच्या ज्या ज्या रास्त मागण्या आहे त्या पूर्णमध्ये एक जी महत्वाची मागणी आहे का त्यांचा जीवन जो काही पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा दिनचर्या सकाळी 5 वाजेपासून सुरू होतो किंवा 6 वाजेपासून सुरू होतो, त्या बांधवांना 1500 रुपये कमी पडतात, ते वाढवावं हे निश्चित मी त्यांना परत एकदा आपल्या माध्यमातून हात जोडून एकच विनंती कराल की शेवटी सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी मला वाटतं 7-8 घंट्यापासून बसलेले आहे, भर पावसामध्ये बसलेले आहे.
तुम्हाला मान्य आहे यांचा प्रस्ताव?
चर्चा केली. आमचं पहिले पण मागणी होती का मानधनाबाबत त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि आमची 6000ची मागणी आहे. किमान दिव्यांगांना 6000 मानधन भेटलं पाहिजे. इतर राज्यामध्ये 3 ते 4 हजार आहे, त्या तुलनेत महाराष्ट्राला फार कमी आहे. आता अब्दुलजी सत्तार यांचा नेमकं मुख्यमंत्र्यांचा आज डोळ्याचं ऑपरेशन झालं, आम्ही समजू शकतो, परंतु त्यांनी आता सांगितलं का 4 दिवसात ते घोषणा करेल, तसा निर्णय घेईल. आता आकडा नेमकं ते सांगत नाही आहे का किती ते वाढणार. ठीक आहे, आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्री 1500 रुपये एका वेळेस आमच्या लाडक्या बहिणीला देऊ शकतात, तर किमान दिव्यांगाला ते कमी करणार नाही असा आत्मविश्वास आहे. कारण देशातलं पहिलं दिव्यांग त्यांनी इथं निर्माण केलं, दिव्यांग घर निर्माण केलं, पण घरात जर खासाठी अनाजच ठेवलं नाही तर त्या घराला काही किंमत राहत नाही. या दिव्यांगाची बददुआ त्यांनी घेऊ नये आणि जास्तीत जास्त मानधन म्हणजे ते किती वाढणार ते आज सांगत नाही. समजू शकतो का किती बोजा पडेल, काय असेल, त्यांच्यामध्ये अजूनही संकुचित भावना आहे. ते 4 दिवस वाट पाहू, जास्तीत जास्त किती मानधनाची ते घोषणा करतं ते आम्हाला पटतं का नाही पटत ते पाहू, तर पुन्हा आंदोलन करू.
आज आंदोलन मागे घेतलं असं म्हणायचं?
तर सध्या आता मला वाटते अब्दुल सत्तारजींना त्यांना एकदा पुन्हा विचारा का 4 दिवसात तसा निर्णय होईल, घोषणेसोबत निर्णय होणार, जास्तीत जास्त किती तुम्ही मानधन वाढवणार ते पण त्यांनी 4 दिवसात घोषणा करावं आणि त्यानंतर जर आमचं समाधानकारक नसेल तर मग आम्ही पुन्हा आंदोलन करू.
ते मान्य आहे तुम्हाला?
नाही, मला तर सर्व मान्य आहे, परंतु सरकारला ज्या काही फॉर्मॅलिटीज करा, हे बघा आता वाढवण्यामध्ये काही शंका राहिली नाही, किती वाढवायचा फक्त इतकाच आकडा घोषणा करायची आहे. मुख्यमंत्री महोदयाशी आणि bachu kadu साहेबांना मी स्वतः, ते स्वतः मंत्री राहिलेले, त्यांना पूर्ण अनुभव आहे. राज्य सरकार चालवताना त्यांनी अनेक जबाबदाऱ्या 7-8 खाते त्यांनी चालवलेले, त्यावेळेस मला चांगली आठवण आहे. काही हे जे फॉर्मॅलिटीज आहे हे करण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही महोदयांना मी त्यांच्याशी दोघांशी चर्चा केली, त्या दोघांनी निश्चित गॅरंटी दिली का आपण त्यांचे पैसे वाढवू आणि bachu kadu साहेबांना विचार विनिमय करून त्यांना विश्वासात घेऊन या 4 दिवसामध्ये निर्णय होईल. मी तर उद्याच प्रयत्न कराल कशी डॉक्टर त्यांना कशी परवानगी देतात का, त्याच्या दोघांच्या सोबत समन्वय करून वित्त विभाग असेल, आमच्या हे असेल, त्यांचं काय ते फॉर्मॅलिटीज आहे कागदाची. एकदा आमच्या नेत्यांनी घोषणा केली आणि तुम्ही एक लक्षात घ्या का ज्या ज्या वेळेस अशी परिस्थिती गोरगरिबांची असते, श्रीमंतांची असते, कर्मचाऱ्यांची असते, अधिकाऱ्यांची असते, याच्यामध्ये वेगवेगळे आहे. परंतु जे बिचारे दिव्यांग बांधव आहे त्यांच्याकडे काहीच सपोर्ट नाही, म्हणून त्यांचा निश्चित यांच्या वाढवण्यामध्ये मी गॅरंटीने सांगतो का या 4 दिवसामध्ये bachu kadu साहेबांनी 8 ते 9 तास पाण्यामध्ये सातत्याने राहिल्यानंतर त्याचे परिणाम काय होणार आहे, या बांधवावर काय होणार आहे, याचा मी अंदाजा लावू शकतो.
तुम्ही टाळ्या
मी विनंती करण्यासाठी आलो, माझ्या विनंतीला ते मान देतील आणि उपोषण आजचा हा जो आंदोलन आहे याला थांबवतील आणि नंतर त्यांच्या मनासारखा कमी जास्त काय होईल. शेवटी यांचा जो आहे त्यांची एकट्याची लढाई नाही आहे, या सर्व बांधवांची लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये त्यांचा पूर्ण एक एक शब्द जे 18 मागणी आहे त्या मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सर्व याची माहिती तंतोतंत दिली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दिव्यांग जन आक्रोश मोर्चाचे आंदोलन 25 सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालय येथे पार पडले. दिवसभर कार्यकर्ते हे आमदार निवासावरती चढून टेरेसवर हे आंदोलन करण्यात आले. नंतर बच्चू भाऊ यांनी भेट घेऊन 7व्या मजल्यावर जाऊन या आंदोलकांची भेट घेतली आणि रात्री खूप उशिरापर्यंत हे आंदोलन भर पावसात 8-9 तास या ठिकाणी बसले होते. मग त्यांना भेटायला अंबादास दानवे व मंत्री अब्दुल सत्तार हे आले आणि त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले की येत्या 4 दिवसात दिव्यांग बांधवांचे मानधन हे वाढवल्या जाईल आणि त्याबाबत जो काय निर्णय आहे तो निर्णय घेतला जाईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर संजय गांधी निराधार योजना तसेच दिव्यांग बांधवांसाठी काय योजना आहे त्यांच्या अडीअडचणी आपण कमेंटच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सोडवत असतो. तरी मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.